बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे हा नाग संडास टॉयलेटमध्ये आलेला आहे, संडास बाथरूममध्ये. विषारी साप, घर एवढं स्वच्छ असतानाही साप बघू शकता कुठे येऊन बसलाय. बघू शकता मित्रांनो, संडास बाथरूमवरती एक विषारी साप आहे, कशा प्रकारे बसलेला आहे बघू शकता. भारतीय नाग. काळजी घ्या, सध्या पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे साप असे आपल्या घरामध्ये भक्ष्य शोधात किंवा लपण्यासाठी येतात. करूयात रेस्क्यू आपण. स्टेट
बंटी कोणतं आहे रे?
नाग आहे नाग.
नाग नाग
बापू, पण ते आलं कोणी?
ते फणा पहा ना, पूर्ण फणा काढून राहिला.
बंद करण्याचं काम या सापाचं विष करत असते, त्यामुळे काळजी घ्या. सध्या पावसाळा सुरू झालाय, अडीअडचण.